Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवून बघूयात मिक्स ड्रायफ्रूटचे जे लाडू असतात, जे बाहेरून आपल्याला विकत मिळतात, ते घरच्या घरी कसे बनवायचे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे बघूयात. यात कुठल्याही प्रकारची आपण साखर किंवा गूळ ॲड करत नाही आहे, तर फक्त खजूर यूज करून आपण त्याला नॅचरली गोडवा आणणार आहोत. चला तर मग बघूयात हे लाडू कसे बनवायचे. त्यासाठी इथे मी खजूर घेतले. तर आपल्याला या खजूरच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. चला तर इथे मी सगळ्या खजूरच्या बिया काढून घेते. एकदम झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तर खूपच चांगलं आहे. तर इथे आता आपल्या सगळ्या खजूरच्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण यात ड्रायफ्रूट घेणार आहोत. तर मी इथे बदाम, काजू, अक्रोड, तुम्हाला जर का यात अजून काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे मी इथे डिंक घेतलं आहे. तर डिंक ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण उपवासाला खायचं असेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे मी हे सगळं तुपात तळून घेणार आहे. इथे आपली कढई ठेवलेली आहे, त्यात मस्त एक वाटी तूप गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तूप पण गरम झालेलं आहे. तर आता मी यात आपले अक्रोड जे आहेत ते तळून घेते तुपात. खूप जास्त लाल नाही करायचे, करपवायचे नाही आहेत आपल्याला. थोडेसे लालसर झाले की काढून घ्यायचे, नाहीतर ते अजून थोडे कडवट लागतील. त्यानंतर आता आपण इथे आपले काजू जे आहेत ते तळून घेऊयात. खूप जास्त फास्ट गॅसवर नाही तळायचे, नाहीतर सगळे करपून जातील. इथे आपल्या काजूचा पण कलर चेंज झालेला आहे. मी इथे काढून घेते काजू.
त्याचप्रमाणे आपण बदामसुद्धा आता तळून घेऊयात. बदामसुद्धा आपले लालसर झालेले आहेत, काढून घेते. त्याचप्रमाणे आता आपल्याला यात जो आपला डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा डिंक टाकते कारण तो तेलात टाकल्यानंतर तळताना फुगतो डिंक. डिंक खूप चांगलं असतं शरीरासाठी. सो जर का तुमचे हातपाय वगैरे दुखत असतील तर तुम्ही रोज रात्री 1 चमचा डिंक पाण्यात टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी गाळून ते पाणी पिऊ शकता. डिंक छान आपला फुललेला आहे. अशाच प्रकारे मी सगळा डिंक इथे तळून घेते. आता आपण ज्या खजूरमधून बी काढलेली होती ते खजूरसुद्धा आपल्याला थोड्याशा तुपात तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होतील आणि लाडू वळले जातील आपले. मस्त छान सगळ्याचा मस्त सुगंध येतोय. तुम्हाला जर का हे लाडू एकदम लहान मुलांना द्यायचे असतील तर ड्रायफ्रूटची पूर्णपणे बारीक पावडर करून घ्या. इथे आपला खजूर पण छान तळून झालेला आहे, लालसर कलर आलेला आहे. काढून घेते मी. यात आपल्याला जायफळ आणि वेलची पूड घालायची आहे, तर मी इथे पूड करून घेते. 1 चमचा जायफळ आणि वेलचीची पूड आपल्याला त्यात ॲड करायची आहे. सो इथे जे काही सगळं तळून घेतलं आहे त्यातले मी काजू, बदाम आणि अक्रोड थोडे बारीक करून घेते. खूप जास्त पावडर नाही करायची, जर का लहान मुलांना द्यायची असेल तरच पावडर करून घ्या, नाहीतर अर्धे अर्धे थोडे अख्खे ठेवा.
मिक्सरला न वाटता तुमच्याकडे जर का कटर असेल, नट्स कटर, तर त्याने तुम्ही कट केलं तरी चालेल. डिंक आपल्याला मिक्सरमध्ये बारीक नाही करायचा आहे, डिंक आपल्याला तसाच फोडून घ्यायचा आहे, कारण तो ऑलरेडी फुललेला आहे, त्यामुळे तो पटकन क्रश होतो. तर इथे आपले काजू वाटून झालेले आहेत. बघू शकता मी पूर्ण जास्त पावडर नाही केली आहे, थोडे भरत ठेवलेत. आपण आपले सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मिक्सरमधून वाटून घेऊयात. तुम्हाला जर का यात अजून काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. पिस्ता आहे, वेगवेगळ्या सीड्स आहेत, पण माझ्याकडे यावेळी जेवढे ड्रायफ्रूट्स अवेलेबल होते मी त्याच्यानेच लाडू बनवले. सो तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर इथे आता मी बदाम आणि अक्रोड पण वाटून घेते. खूप पौष्टिक असे लाडू तयार होतात. बघू शकता इथे मी बदामसुद्धा वाटून घेतलेत. पूर्ण खूप अशी बारीक पेस्ट नाही केली आहे, भरत ठेवलं आहे. इथे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जो डिंक आपण घेतला आहे तो सुद्धा यात टाकून घेऊयात. खजूर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेत, एकदम लगेच आपले लाडू वळले जातील एवढे सॉफ्ट झालेत. खजूर टाकून पूर्ण डिंक आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा तूप वगैरे वरून ॲड नाही करावं लागत. इथे आपले लाडू तयार होत आहेत, एकदम पटकन झटपट वळले जातात. सो आपले पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहेत. सो तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. Thank you.
आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत. वाव, मस्तच. तर तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. धन्यवाद.